मांडी लावून पत्रकार परिषद घेते याचा मी निषेध करतो विथ पुराव्यानं बोलतो मी बोलतोय या ठिकाणी हा जीवन दत्ता आरगडे माझा कोर्टा मधला माझा वकील आहे मुंबई हायकोर्ट मध्ये तो आणि मी आम्ही दोघांनी ज्या वेळेला राजाभाऊ या ठिकाणी रिट पिटिशन केला किंवा ड्राफ्टिंग केली सगळी ड्राफ्टिंग जीवन दत्ता आरगडे यांनी स्वतः केलेली आहे ते वकील माझे आहेत त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही राऊतावरती कारवाई काय असेल ती कारवाई तक्रारी करा मी दिलीप सोपाल त्यांची सगळी फॅमिली आणि नागेश अक्कलकोटे आणि पुजारी सर यांच्यावरती मी कारवाई करतो त्याचे पुरावे माझ्याकडे या ठिकाणी आहेत या ठिकाणी मुंबई हायकोर्टामध्ये हे जे रिट पिटिशन केलेलं आहे हे सगळं रिट पिटिशन मी ज्याप्रमाणे कागद दाखवत होतो त्याप्रमाणे जीवन दत्ता आरगडे यांनी नागेश अक्कलकोटे त्यांची पत्नी यानंतर त्या या ठिकाणी त्यांच्याकडे काय मालमत्ता आहे या मालमत्तेचं विवरण नगरपालिका असो प्रॉपर्टी असो एने प्लॉट असो हे स्वतः जीवन दत्ता आरगडे यांनी केलेला आहे या ठिकाणी हे सांबरे साहेबांकडे या ठिकाणी पिटिशन होत हे सगळे त्याच्या ऑर्डर्स या ठिकाणी आहेत हे जीवन दत्ता आघाडीने रिट पिटीशन केलेलं पुढं त्याने ईडी कडे केलं सीबीआय कडे केला प्रत्येक विभागाकडे नागेशांना अक्कलकोटे ते त्यांची फॅमिली पत्नी त्याचप्रमाणे आताचे माजी आमदार दिलीप सोपान त्यांच्या घरची सगळी फॅमिली यांच्या विरोधामध्ये यांना संपूर्ण एजन्सी ज्या आहेत मग त्यामध्ये काल ज्यांनी चौकशी करून कारवाई केली त्याप्रमाणे या ठिकाणी जीवन आरगडे याच्या तक्रारी त्या ठिकाणी दाखल आहे आणि हसण्यासारखी गोष्ट आहे ज्या माणसामुळं गुन्हा दाखल झाला ज्या माणसामुळं नागेश अण्णावरती आज ही वेळ आली उद्या तुमच्यावर सुद्धा येणार आहे सोपल साहेब ह्या जीवन आरगडेचे तीन स्टेटमेंट आणटी कर्ज झाले मला माहिती आहे तीनदा स्टेटमेंट घेतलेले आहेत अण्णाच्या विरुद्ध घेतलेले आहेत तुमच्या विरुद्ध सुद्धा घेतलेले आहेत आणि त्याला तुम्ही मांडीवर वसूल पत्रकार परिषद घेता किती हास्यास्पद आहे मी केला तर मी केला सांगणार मी केला होता रावतावरती केला तसं अरगडे तुम्हाला स्वतःला काहीतरी वाटलं पाहिजे हा अस्तनीतला निकार आहे तुम्ही आमच्या जवळ मी होता आमच्याकडे सुद्धा होता आम्ही पोचला काल सांगितला त्याने की पंचवीस पंचवीस लाखाला आम्हाला याने केलेला आहे अरे तुला वॉरंट निघाला त्या जाधवला फसवलं म्हण तीन लाख रुपये भाऊसाहेब आंधळेकरांनी तुला भरायला दिले त्याला सुद्धा डसायला तू कमी केलेला नाही आणि यामध्ये मला आश्चर्य एवढं वाटत आहे की जी व्यक्ती जो फिर्यादी थोडक्यात मूळ असतो यामध्ये प्रॉब्लेम असा आहे सोपल साहेब या ठिकाणची जी इन्क्वायरी असते अँटी इन्क्वायरीला पत्र आज दिलेलं नाही तुम्ही जे म्हणता की आता निवडणूक आहे निवडणुकीच्या तोंडावरती माझा मेन कोण कलाकार आहे माझ्या कार्यकर्त्यावरती जाणून बजून या ठिकाणी कारवाई केली कोट आहे कारण कारवाई सुरू कधी झालेली या ठिकाणी पत्र आहे अँटी करण्याच्या सोलापूरच्या अँटी करप्शन च चा, एकोणीस चार दोन हजार चौथ्या एप्रिल महिन्यातलं पत्र सगळ्या सराफ असोसिएशनला महसूलला तहसीलदारला नगरपालिकेला नागेश अनाच्या बाबतीतली जी प्रॉपर्टी आहे त्याच्याबद्दलची जी चौकशी आहे ती कधी सुरू झाली आहे एप्रिल महिन्यामधलं हे पत्र सोलापूरचं आहे सोलापूरला पत्र आलंय कुठून पुण्यावरून आणि पुण्याला पत्र कुठला आलेलं आहे ते मुंबई डी अँटी करप्शन वरून हे जे कारवाई आहे ते या ठिकाणी आरगडे साहेबांनी जे काय कारवाई करायचा काय म्हणतात तक्रारी केल्या त्याच्यावरून या ठिकाणी हो ही कारवाई झाली आता मी पोलीस खात्यामध्ये होतो मीही या कारवाईला सामोरं गेलेलो आहे मी कुणामुळे माझ्यावर अँटी करप्शन झालं माझ्या कुटुंबाला कुणी आरोपी केला सोपल साहेब हे पाप तुमचं आहे हे पाप तुमचं आहे अनार पाटील असताना माझ्या आंधळकरावर कारवाई करायला लावली त्या आधीचं उदाहरण सांगतो तुम्ही लिंगायत समाजाचे सुद्धा नाहीये समाज दृही आहात कारण पंच्याऐंशी साली पहिल्यांदा निवडून आल्यानंतर तुम्ही चाळीस हजाराची ठेव इथं काय त्या बँकेमध्ये होती नगरपालिकेची त्याचे व्याजा सहित पंचवीस लाख रुपये प्रभाताई झाडबके या माझ्या महिला आईला माझ्या बहिणीला माझ्या या ठिकाणी किती तो वसूल करण्याकरता त्रास दिला सगळ्या जगाने त्याच्यात तिथं भाड्यानं राहिल्यासारखा पोट भाडे करू तू होता आणि त्यांच्या भागात तू वेळेला लागला हे उदाहरण बारशिकर विसरलेलं नाही मतदार विसरलेलं नाही आता तुझ्याच पायाखाली वाळू घसरल्यामुळं त्या राऊतावरती कशाला आरोप करतो राऊताने ह्यामध्ये काय केलेला आहे आमदाराचा काळे मात्र संबंध या आत्ताच्या मध्ये नाही आहे कारण तुझ्या शेजारीच बसणारा जीवनाकडे याची तक्रार आहे रेकॉर्डवर आहे कोर्टामध्ये आहे हे विथड्रॉल केलं म्हणजे काय झालं हे जे, जे पिटिशन आहे ज्या प्रॉपर्टीची माहिती दिली मी जशी दिली होती राऊताची ती प्रॉपर्टीची माहिती त्या नागेशांना दिलेली आहे मग त्यावरून कारवाई एक वर्षापासून ही चौकशी चालू आहे अँटी करप्शनचा प्रोसिजर असा असतय तक्रार आल्यानंतर डीजी अँटी करप्शन ते एसपी अँटी करप्शनला पाठवतात पुण्याला पुण्याला पाठवल्यानंतर त्या ठिकाणी गोपनीय चौकशी केली जाते पहिल्यांदा साठ दिवस त्यासाठी असतात गोपनीय चौकशी केल्यानंतर ते, के के ते उघड कुणाला पत्र देत नाही तोपर्यंत ते माहिती घेतात स्वतः की बाबा ह्याची प्रॉपर्टी कुठं आहे कुठं मंगल कार्यालय कुठं काय बंगला बांधला आहे कुठल्या गाड्या आहेत घोड्यात ह्याची माहिती घेतात जर त्यांना म्हटलं की ह्यामध्ये तथ्य आहे तर ती ओपन चौकशीला त्या ठिकाणी पाठवलं जातं ज्याप्रमाणे पुन्हा हे उघड चौकशी ह्या डायरेक्ट म्हटलेल्या अन्नाची उघड चौकशीसाठी पत्र सगळ्या विभागाला दिली जातात आणि त्यांच्याकडून माहिती घेतली जाते त्याप्रमाणे तुमच्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन केलं जातं व्हॅल्युएटर कडून आणि तुम्हाला या ठिकाणी विचारलं जात की मलाही समजा कि तुमच्याकडे ही, ही प्रॉपर्टी आली कशी तुमचा काय म्हणता इन्कम ऑफ सोर्स काय तुमच्याकडे पगार किती आहे तुमच्या शेतीचं उत्पन्न काय आहे तुमच्या कशाचं काय उत्पन्न आहे या सगळ्याच अँटी इन्कम टॅक्सला दिलेल्या प्रूफचा ह्याच्याशी संबंध नसतो हा पैसा कुठला आला तू टॅक्स भरला किंवा काय भरला हा विषय नसतो हा पैसा तुला पगार किती आहे तुझं मानधन किती आहे तुझ्या मंडळीचं मानदंड आहे ही तक्रार या ठिकाणी केल्या गेल्यानंतर ही कारवाई झालेली आहे यामध्ये जनतेच सिंपती मिळवण्यासाठी मतदान आपल्याकडं वळावं म्हणून राऊतावरती आरोप करताय सोपन हा दादांचा फोटा आहे ही कारवाई वर्षापासून चाललेली आहे त्याचा कावळा बसायला फायदे तुटायला म्हणतो त्या हे घडलेलं आहे तुम्ही सुद्धा भाऊसाहेब पोलीस इन्स्पेक्टर होता त्यावेळेला त्या वेळेला आर आर पाटला कडून माझी अँटी करप्शन इन्क्वायरी क्लोज आता पेपर माझ्याकडे आहे सगळं अँटी करप्शन इन्क्वायरी माझी क्लोज झाली होती डीजी अँटी चिट दिली होती दोन हजार नऊ साली त्यानंतर त्याचा माता थडकला त्यानंतर त्यानं या ठिकाणी परत एक निनावी अर्ज घेतला त्या अर्जावर भाऊसाहेब आंबेडकरची चौकशी का करायला लावली तर माझे काही नेहणे हि तर मातब्बर त्यांच्या बरोबर होते मी पोलीस खात्यातला इन्स्पेक्टर होतो त्याला असं वाटलं असं ह्याच्याकडे काय भरपूर काय पैसा असेल तो बाहेर आल्यानंतर हि तर मला हा काळ ठरणार आहे राजकारणाला मला राज दुश्मन ठरणार आहे म्हणून दिलीप चोपाल यांनी त्या ठिकाणी माझ्यावरती पुन्हा या ठिकाणी अँटी पाडला त्या ठिकाणी एक अधिकारी होते आपल्या तालुक्यातले आम्ही आहे मी तक्रारी दिल्या की बाबा हा तालुक्यातला अधिकारी आहे याच्याकडे इन्क्वायरी देऊ नका सुद्धा एखादा दबावापोटी रिटायर होणाऱ्या अधिकारीकडे तक्रार दिली आणि त्यांनी खोटा गुन्हा दाखल कधी केला माहितीये आर आर पाटील पा। उपळाई रोडला आला होता होम गृहमंत्री होते ते देशे राज्याचे त्या वेळेला या ठिकाणी माझ्यावरती आर आर पाटलानं भाषण केलं आज जसं तुम्ही म्हणताय आघाडी समेत राऊत कसे बोलले अहो ती माहिती मिळत असते ना तुमच्या जवळ असणारे शेजाऱ्याला घेऊन बसता तो तुमचा काय कर्जन काळ आहे आणि त्या राऊतांना काय माहिती मिळणी काय बोलला असेल परंतु आर आर पाटलानं गृहमंत्री जबाबदार व्यक्तिमत्व असताना तुम्ही त्यावेळेला या ठिकाणी माझ्यावर भाषण केलं ते रेकॉर्डवरच मी टाकतो आज उद्या त्या वेळेला म्हणले की त्या इन्स्पेक्टरचं मी का तर मी मार्केट कमिटीला उमेदवार उभा केले होते तुम्हाला माहिती आहे मार्केट कमिटी संदर्भामध्ये काय झालं त्या ठिकाणी निवडणूक बाजार समितीची दोन हजार अकरा लागली त्यावेळेला उभा केले त्यांचे आज माझं त्यांचं काय झालं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या पद्धतीने या ठिकाणी यांनी माझ्यावरती कारवाई करायचा प्रयत्न केला या ठिकाणी वसंत डावकरे साहेबांचं मॅटर यामध्ये काढे करायचा प्रयत्न स्वप्नाने केला या ठिकाणी मॅट कोर्ट तुम्हाला माहिती आहे कोर्ट माझ्या बाजून निकाल देत आहे मला तीनदा सस्पेंड केलं जात आहे सातदा बदल्या केल्या जातात स्वप्नाच्या सांगण्यावरून त्यावेळेला प्रत्येक वेळेला मॅट कोर्ट या ठिकाणी त्यावेळेला मॅट कोर्टाला मान चाललंय असं स्वप्न म्हणाले कोर्टाला मान चाललाय आंधळकरच्या निकाल देताना मॅट कोर्टावरती कुराड मॅट कोर्ट हे तुमच्या माझ्या जे नोकरदार आहेत त्यांना न्याय देणार कोर्ट आहे ते न्याय देत होत मला मला सस्पेन्शनला स्टे देत होत माझ्या बदलीला स्टे देत होता त्यावेळेला सोपल साहेब नंगा तुम्ही त्या वेळेला केला आणि त्यावेळेला तुम्ही आज बघितलं असेल तुम्ही सभापती आज घोषणा करणार आंधोळकरांवर काय कारवाई करणार किती धारेवर बन का आत्महत्या करायची होती का भाऊसाहेब आंधळकर हे सोळा बारशीचं काय रक्त भगवंताचं रत्न आहे तुला घाबरणार कधीच नव्हतं परंतु तू आत आती ही केलं आणि त्याच्या बायका पोरा सहित त्यावेळेला तुला काही वाटलं नाही तवा वाटलं नाही आंधळकर बद्दल आपण पत्रकार परिषद घ्यावी आते तातडीची शीघ्र तातडीची तुला वाटलं नाही त्यावेळेला तुझा मी नातेवाईक जवळचा बी होतो ना परंतु ह्यानेच केलेला आहे ना, के ना? मला संपवायचं काम हिने करायचा प्रयत्न केला जे केलं काय म्हणतात कर ज्या म्हणजे माणूस करतो जे पेरतो तेच तुझ्या नसीबाला येणार आहे ते तुझ्या नसीबाला हात आले आज या ठिकाणी राऊताचा कुठलाही संबंध नाही सगळ्या मतदाराला माझी हात जोडून विनंती आहे राऊताचा संदर्भ नाही जीवन आरगड्याने हे तक्रार केलेले आहे जीवन आरघडीचे स्टेटमेंट झालेले आहे अँटी करप्शन <coughs> चौकशी झालेली आहे वर्षापासून ही चौकशी चालू आहे आता त्यांना जे काय किती करोड त्यांच्या उत्पन्नापेक्षा जास्त मिळाले म्हणून त्यांनी ती कारवाई या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे त्या कारवाईमध्ये आज निवडणूक आहे गुन्हा दाखल करायचा नाही उद्या आमका आहे हा सण आहे गुन्हा दाखल करायचा नाही असं पोलीस खात्यात चालत नाही इन्क्वायरीचं आउटपुट निघालं की ते ठोका देतात त्या पद्धतीने त्यांनी कारवाई केलेली आहे सोपाल साहेब आजही विनंती अजून करतो मी या ठिकाणी तुमच्याबद्दल आम्हाला काय म्हणतात त्याला पूर्वी काहीतरी वाटत होतं पण तुम्ही ज्या वेळेपासून पोलीस खात्यात आम्हाला त्रास दिला आम्हाला कुटुंब उद्वास करायचा प्रयत्न केला तेव्हापासून हो मी या ठिकाणी सावध झालेलो आहे आता सुद्धा तुम्हाला जो शेजारी बसतो हा जीवनारगडे याचे तक्रार आणि ते नाही म्हणावा आणि त्याला घेऊन बसता तुम्ही पत्रकार परिषदेला आणि त्या राहताना दोष देता उद्या इलेक्शन मतदानाच्या आधी तुमच्या घरावर कारवाई झाली तर तुम्ही असंच म्हणणार कारण हा लटकती तलवार आहे तुमच्यावर सुद्धा कारण तुमच्या चार एफ आय आर तुमच्यावर झालेल्या चारशे वीसचे गुन्हे गोळा करून जीवन आरगडेने तुमच्या विरुद्ध हे पिटिशन केलेलं होतं के या पिटिशन मध्येच नागेश अक्कलकोटे सगळंच आहे हे पिटिशन त्याने विड्रॉल केलं असलं तरी त्या त्या एजन्सीला त्याने जी तक्रारी पाठवलेल्या आहेत त्या अजूनही पेंडिंग आहेत त्यामुळं यावर त्या कारवाई कधी का होईल या पुणे सोलापूरला आरगडेचे तीन स्टेटमेंट झालेले आहेत आणि ते स्टेटमेंट दिल्यानंतर आता कधी कारवाई सोपत साहेब तुमच्यावर सुद्धा होईल हे सांगता येत नाही तुम्ही खात्री करा मी खोटं बोलत असेल तर अरगड तो त्या आरगड्याला दुसरा काही धंदाच नव्हता त्याचा त्यानं त्या आनंद यादवचं त्या गायकवाड बरोबर पेटवायचं त्याची पिन काढायची ह्याच्या ह्याच्यात घालायची त्याची काढायची त्या आंधळकरला ही करायची आणि ब्लॅकमेल करायचं पैसा घ्यायचा गा कशावर बी अरे वकील माणूस आहेस तू तुझं त्या टेपवर टेप करत बसतो व्हॉट्सअप कॉल आलं की दुसऱ्या कॉल नाही करत असतो आणि तोच लगी माझ्या म्हणजे मी काय बोललो की त्या काय कॉल पाठव राजा पाठला की त्या स्वप्नाला पाठव स्वप्नाला पाठव राऊताला पाठव अरे धंदा मांडला तू या ठिकाणी आणि तू सांगतो मला तू बसतो तो लाज वाटली पाहिजे पत्रकार परिषदेला जायला तू सांग तू नाही म्हणजे सांग की तू कारवाई केलेली नाही तू अर्ज केलेला नाही म्हणून तुझ्या अर्जावरच अन अण्णावर गुन्हा दाखल आहे दा दा, तुझ्या अर्जावरच स्वप्नावरती उदवणारी कारवाई सुद्धा जीवन आरगडीच्या अर्जावरती होणार आहे पिटिशन विड्रॉल केलं म्हणजे सगळं संपलं असं नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि कारगर कालची जी कारवाई आहे ती कारवाई कायदेशीरपणे प्रूफ मी दाखवलेले आहेत हे वर्षभर झालं आणण्याची चौकशी चालू आहे सोपल साहेबांची सुद्धा चालू आहे त्याच्यात तीन तीन चार चार स्टेटमेंट जीवन आरगडीचे कुंभार साहेबांकडे त्या अँटी करी झालेले झालेले आणि त्यामुळं या ठिकाणी तुम्ही कुणाचेही नाही हा कारवाईचा फारस यामध्ये काडी मात्र संबंध राजेंद्र राऊत यांचा नाही मतदारांनी हे ध्यानात ठेवावा ह्याच्यात पायाखालची वाळू घसरलेली आहे म्हणून ही पत्रकार परिषद घेत आहे आणि काय पण सांगताय याला काही तथ्य नाही मी आता सगळे पुरावे तुम्हाला दाखवलेले आहेत त्या पद्धतीनं अँटी करप्शनचं चा काम चालतं आणि अशीच कारवाई उद्या इलेक्शनच्या आधी होईल इलेक्शनच्या नंतर होईल की स्वप्नावर सुद्धा होणार आहे लक्षात घ्या आणि त्याचा फिर्यादी जीवन आरगडे आहे स्टेटमेंट झालेले आणि त्यानं या ठिकाणी उत्तर द्यावं हे नाहीच म्हणून सांगावं त्यांना हो आमचं म्हणणं आहे आणि माग सांगतो साहेबांनी असू करायला नको होतं साहेबांनी शांत राहायला पाहिजे होतं शांत राहायचा काय संबंध आहे संरक्षण आहे खांनी आहे सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश करणं माझं काम आहे मग तो कोणी असो या ठिकाणी आणि तू काय करा ते करून घे बघू आता आज हे तू सांग जीवन आरगडे राऊता विरुद्धच जे ही केली होती इन्क्वायरी ती क्लोज होऊन आता आता रेकॉर्डवर माझ्याकडे आता पत्र नाही राऊताची सातशे कुटीची इन्क्वायरी क्लोज झालेली आहे तरी सुद्धा त्याच्या आज भाऊ साहेब आहे आज पिटिशन हाच वकील आहे जीवन आरगणे त्याला विचारा की पिटिशन तुझं पेंडिंग आहे का नाही माझ बेमानी कोण कौन कोणाशी करताय कोण कौन कोणाशी हात मिळवणी करताय कोण कोणाचं काय त्याला आणि ह्याच जीवन आरगड्यानं ज्या वेळेला ह्या अण्णाला अण्णाला विचारा तुम्ही त्या पुजारी विचारा त्या दोघांनाही बोलून सांगितलं होतं की जीवन आरघडे तक्रार केलेल्या त्याचे जबाब झालेले आहेत तुमच्यावर कारवाई होईल यामध्ये तो डिमांड करतोय डिमांड पैशाची ते तुम्ही बघा मला माहित नाही काय ते तुमचं तुमचं अण्णा म्हणणे झालं त्याला काय करायचं ती करू नये विचारा अण्णाला मी तगडे पुजारीला त्याला मी सांगितलं होतं की आरगडे पैसे मागतोय तक्रार मागे घ्यायला त्यावेळेला अण्णांना सांगितलं काय व्हायचं ते उद्या माझी फेस करतोय त्यानंतर ही कारवाई झालेली आहे ती आज आमचं काय तो सगळं फक्त याडिओ धंदाच नाही यांना अरे पर्सनल माणसाच्या आयुष्यामध्ये काय असायचं असते तुझा आता बोलू नको मला बोलायला लावू नको परंतु कोणाचंही आम्हाला तेच देणं नाही ना का आणि काय म्हणतात त्याला जो माणूस या ठिकाणी जो कुणाचाच नाही अशी व्यक्ती फक्त पैशासाठी मुंबईत नाही ते यायचं इलेक्शनच्या टायमात यायचं चकाचक काहीतरी बोलायचं तरी काय करायचं आणि जायचं पण खरा कर्दन काळ तुमचा तुमच्या अस्तनीतला निकाला स्वप्न साहेब तुमच्या बाजूला घेऊन बसलेला आरगड्याला विचारा की ही कारवाई ही तक्रार तू केलेली आहे नाही माझ्याकडे त्याची कॉपी आहे कॉपी पत्रकार पाहिजे ते याच्या घट्ट्याची कॉपी काढून देतो कुणी केली तक्रार दाखल झाला राऊताचा काय सन्मान हा आहे तू डोक्यावर घेतलेली मांडीवर घेतलेली त्याने तुमच्यावर कारवाई करायला तुम्हाला पाहिजे अजून बी सांगतो मी काय वाटत नाही मी माझा मोबाईल चालू आहे मी बाकी बोलतो मी ज्याला कल्पना द्यायची होती त्या व्यक्तीला कल्पना दिलेली आहे की हे कोण करताय कुणी कोणी केलंय त्याच्या प्रूफ विथ प्रो तरी सुद्धा तुम्ही मांडीवर त्या माणसाला कारण मला काय वाटतं एक तर नागेशला संपवायचा कोणाचा तरी कट असा शंभर टक्के नागेश वाढत चाललेला आहे उद्याचे आमदार किचा तो दावेदार होऊ शकतो मन त्याला संपवायचा विचार केलाय के का कोणत्या नेत्याने केलाय का मला म्हणायचं नाही कुणी काय बघा तुम्ही त्याचा शोध घ्या आणि ह्या जीवनेला काय नागेशच्या जागेवर बसायचंय का ती घेत नसतो तो विषय नाही आहे कारण या ठिकाणी ते बाकीचा आणि तू पत्रकार परिषद घे तुला काय उत्तर द्यायचं ते मी देतो जीवाण तू फक्त एवढं सांग स्मरून तुझ्या आई वडा चरण स्पर्श करून सांग की ही तक्रार मी केलेली नाही ज्यावर कारवाई झाली ती तक्रार तू केलेली नाही एवढंच तू सांगायचं अजून काय विचार बघा यामध्ये जे तथ्य आहे सत्य आहे मी ते सांगितलंय आता उद्या सोपल साहेब आणि त्यांच्या फॅमिलीवर कारवाई ह्याच्याच पिटीशन मुळे विथ्रॉल पिटिशन केलं असलं तरी याच्या कॉपी सगळ्या डिपार्टमेंटला गेलेल्या आहेत अँटी करताय तीन जबाब त्या आरगडे झालेत मला कारण दोस्त माझा होता माझ्या जबाब झाले तर साहेब या ठिकाणी तुमच्यावर उद्या नागेश सारखा जर गुन्हा दाखल झाला <coughs> तर मात्र वेळ गेलेली असेल गुण एवढं मात्र लक्षात ठेवा एवढंच सांगतो <coughs> काल <दिल्ण> सांगितले <coughs> की मी जेव्हा आमदार होतो सत्तेत होतो तेव्हा मी अशा प्रकारच्या कारवाई कधीच कुणावर केलं नाहीत आम्ही कधीच कुणाला त्रास दिला नाही असं त्यांचं म्हणणं आलं पण आज तुम्ही आरोप करताय की त्यांनीच मला संपवलं त्यांनीच मला त्रास दिला आरोप करत नाही मी वेद प्रोप आहे त्यालाच विचारा त्याच्याच सगळ्या रेकॉर्ड वर आहे अरे कोर्ट बंद करायला निघालेला आहे तिची पावर एवढी होती कोर्ट बंद करतो म्हणला मॅट कोर्ट बंद करतो म्हणतो मॅट वर पुराड बिराट हे काय आहे आणि इथं ह्याला इथं मॅट कोर्ट बंद करतो म्हणतो आंधळकरची कारवाई म्हणतो या ठिकाणचं मॅट कोर्ट ऑफ खुराड म्हणतो हे मला न्याय देत कोर्ट म्हणून कोर्ट बंद करता इथपर्यंत ताकद गेली होती त्याची आणि त्या अधिकाऱ्याला तू बदलून आणला का नाही सांग रिटायर होता नाही कोणी आणला त्याला मी तक्रार केले असताना हे नियतीचा खेळ आहे गोल चक्र आहे फिरून तुमच्याकडे येणार फिरून तुमच्याकडे येणार तू जे केलंय ते तुला भोगावं लागणार त्या पद्धतीनं सोपल तू कुराठीचा दाटा गोताला काळ आहे मी म्हटलं त्या पद्धतीनं आहे राजाभाऊ राऊत या निष्क्रांक आहे त्याचा ह्या कारवाईशी कुठलाही संबंध नाही त्याच्या कुठल्या दबावाचा प्रश्न नाही यंत्रणा ना त्याच्या दबावाखाली राहते असं सांगतंय अरे तू काय करत होता यंत्रणा कशीच दबावाखाली राहते तू काय केलं होम गृहमंत्री तो उपळाई रोडला येतो आंधळकरला मार्केट यार्डला उभा केलं म्हणून दोन हजार अकराला ला माझ्यावर भाषण करतो माझ्यावर मे मध्ये कारवाई होती मला अटक होती माझ्या इथेही रेड होती रात्री दोन ला तीनला तेव्हा काय वाटत नाही तुला पत्रकार परिषद घ्यावी कारण करता धरता तूच होता काल पत्रकार सांगण्यात आलं की हे फक्त राजकारण चालू चाल आहे इलेक्शन चालू आहे ह्या पोटी केलेलं आहे परंतु तुम्हाला असं वाटतं का ही कारवाई अटळ आहे कारवाई अटळ आहे अटळ होती आणि यामध्ये कारवाई शेवटपर्यंत केली जाणार मी सांगितलंय ही कारवाई राजकारणाची असती तर या ठिकाणी हे पत्र आहे अँटी करप्शनचं सराफ असोसिएशनला आलेलं बार्शीच्या सराफ असोसिएशनला कधी आला एकोणीस चार दोन हजार चोवीस ला की काय त्यांचे पॅन कार्ड सहित आलंय आणि त्यांच्या सौभाग्यवतीच्या की या व्यक्तीनं किती माल तुमच्याकडे खरेदी केला किती सोड खरेदी केलं जी माहिती गोळा केली जाते मग ही जर एप्रिल महिन्यातला असेल तर कारवाई आता काय म्हणतात इलेक्शनच्या काय संबंध आला आणि ह्याच्या पूर्वीचे अर्ज आहेत त्याचे आरघडीचे ते पुण्याला पुण्याचं पत्र इथं आलं आणि सोलापूरचं पत्र एकोणीस म्हणजे वर्ष होऊन गेलं ही कारवाई चालू आहे आणि आता त्याच्याबद्दल आउटपुट त्यांना म्हणजे ह्याने गुन्हा केला आहे असं सखरुत दर्शनी जेव्हा त्या एजन्सीला वाटतं त्यानंतर पोलीस फिर्यादी होतो आणि तक्रार दाखल केली जाते त्या पद्धतीने दाखल केले आता <coughs> तुम्ही म्हणला की तक्रार दाखल करणार त्यांच्या शेजारी जाऊन बसलेला आहे तसं तुम्ही सुद्धा आमदार राजेंद्र त्यांच्यासोबत सोबत आज आहेतच ना आणि तुम्हीच तक्रार केलेली आहे त्यांच्या विरोधात मी तक्रार केली तर वाघासारखं सांगितलं मी केले ज्या वेळेला तुम्ही पाहिलंय हात जीवन आरगडे या ठिकाणी आपण कागद मांडून बसलो तेव्हा एवढं मोठं गटोडं घेऊन टू व्हीलर वर आला होता हे तुम्ही साक्षीदार आहात त्यावेळेला त्यांनी स्वतः सांगितलं होतं की राऊता विरोध यांनी केलाय आणि सोपना नागेशांना अक्कलकोटेवर मी केलेला आहे म्हणून हे कबुली तुमच्या समोर दिलेली आहे आणि तुम्ही जे सांगता आता की मी समजा राजेंद्र काय म्हणतात राऊतांबरोबर आहे तर राऊताला क्लीनचीट दिली गेलेली आहे माझ्या इन्क्वायरीमध्ये मध्ये माझ्या तक्रारीमध्ये तथ्य नाही म्हणून मला पत्र आहे बहिरा सांगितलं तथ्य नाही मला केलंय या पत्रावर सुद्धा मी शांत राहिलो नाही मी हायकोर्ट मध्ये हा जीवनारगडी वकील आहे मी कोर्टामध्ये गेलेला पिटिशन नंबर देतो ते पेंडिंग अजूनही आहे याचा अर्थ माझ्या त्या पक्षाचा प्रश्न आहे इलेक्शन वेगळा माझ्या तक्रारी वेगळ्या आणि माझे काय म्हणतात सामाजिक प्रश्न वेगळे अशा पद्धतीनं या ठिकाणी कारवाई झाली आणि जे केलं ते केलं पण ना तुला एकच सांगायचंय तू तक्रार केलेली आहे का नाही तुझ्या तक्रारीवरून ही कारवाई झाली का नाही हे काय ते हे सगळं हा सूर्य हा जयद्रथ आहे यामध्ये अडचण काय आणि तू आता पिना घालायच्या बंद कर ह्याचं पेटवायचं त्याचं जाळायचं त्याचं काय करायचं बारशीतली अशांतता जी आहे ती केवळ जीवन आरगडेमुळं आहे मुंबईमध्ये आहे तो बरांतो काड्या करणं त्याची पिन घालणं तुम्ही बोलला की तुमचं टेप केलं त्याच्या विरुद्ध बोललो की त्याला पाठवतोय त्याचं पाठवलं की त्याला पाठवतो त्याचं घेतलं की ह्याला पाठवते असं करून आग लावून पेटवून आपली कशी रोटी शिजवून घेता येईल त्या पद्धतीनं करताय गायकवाडाचं माझं काय पेटलं ह्याचं काय माझं पेटलं स्वप्नाचं माझं काय झालं रावताचं काय झालं हे सगळं त्या ठिकाणी एकाच आज हे काय वीर मी मर्दपणा सांगतो जीवनार्गड्यानं ज्या वेळेला बँकेचं प्रकरण आलं थैथायात कोर्टापुढे करून मला स्टे मिळवून दिला पण त्याची फी दिली मी वकील आहे माझा ते मान्यच करतो मला त्यावेळेला एक पहिला स्टे त्यांनी दिला काही दिला असेल पण इतकं फसवलं बी गेलंय की हासला काउन्सिल नेमायचा आहे सिनियर काउन्सिल नेमायचा आहे आमकच नेमायचं आहे झोप ऑन रेकॉर्ड इकडं पाठवा तिकडे पाठवा तिकडे पाठवा अरे किती लुटायचं असतं आहे आया आया। आता, आता तुम्हीं तुम्हीं... तुम्ही आता तुम्ही आता सांगितलं की नागेशान कोणीतरी संपवण्याचा प्रयत्न करते मग ते त्यांच्यातलेच आहेत का ते बाहेरचे आहेत काय शोध तुम्ही तुम्ही सांगितलं घ्या सर आपण पोलिस इन्स्पेक्टर होता बरे दिवस आता सोपल साहेब देखील म्हणतात किंवा राजभू पण म्हणतात की पोलिस यंत्रणेला ज्यावेळेस एखादी सत्ता येते त्यावेळेस पोलिस यंत्रणेवर दबाव येतो असं तुम्हाला वाटतं कारण तुम्ही पण त्यावेळेस याच्यामध्ये काम केलेलं आहे काही दबावाखाली काम करावं लागतं तुम्हाला माणूस आहेत तिथं अपवाद आहे काही लोक तसे दबावला बळी पडत असतील पण आमच्या सारख्या बघितलं आताच दाखवलं मी आज काय वसंत स्वर्गीय आहेत त्याच्यावर टीका मी करत नाही परंतु त्या वेळेला मला जेव्हा दबाव आला तेव्हा ऐकलं नाही म्हणतो कारवाई झाल्या न घेणारे आहेत अधिकारी कायदाच्या पुढे सगळे समान आहेत इथं कायदा पुढेच आहे आज महाराष्ट्र पोलीस दल नंबर ला आहे हे माझ्या पोलिस दलाचा मला स्वाभिमान अभिमान गर्व आहे माझा पोलीस कुणाला ना भेट नाही आता सुद्धा सगळे अधिकारी आणि माझे जिल्हा अधीक्षक आणि डीएस पी आय सगळे योग्य तऱ्हेनं काम करतात आता तुमचा माणूस काय निभाणगडी करणार तुम्ही त्याला वाचवा म्हणणार तसं कसं वाचणार असं नाही वाच त्यामुळं ज्याचं काम होत नाही आता तिथं काय होतं महसूलला जमीन खरेदी विक्री करायची विकणारा बी खुश आणि घेणारा बी खुश तुझं पोलीस राहणार नाही मी तक्रार करायला गेलो मला याने त्याच्यावर कारवाई केली तर मी खुश नाही केली तर तो म्हणजे म्हणजे या पद्धतीने एक माणूस नेहमी नाखुश असतो पोलीस हा दबाव असता तर